देशातील निवडणुका EVMवरच होणार असल्याचं सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलंय. त्यामुळेच मविआ आणि इंडिया आघाडीला मोठा धक्का बसलाय. बॅलेट पेपरवर निवडणूक होणार नसल्याचंही कोर्टानं मान्य सांगितलंय. मात्र EVM आणि VVPAT संदर्भात पुढील काळात काही सुधारणा करता येतील का हे पाहता येईल असंही सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे.
आणि ह्याच्यात आज एक स्पष्ट केलं की आम्ही ते ओरली म्हणले की आम्ही बॅलेट पेपरवर परत जाणार नाही असं कोर्टाने सांगितलंय. बॅलेट पेपरवर परत जायचा विषय नाहीये. EVM मध्येच काही सुधारणा करता आली VVPAT मध्ये. कोर्ट म्हटलं की आम्हीच सुरुवातीला VVPAT हा प्रकार आणला, त्याच्यानंतर एका विधानसभा मतदारसंघात रँडम बूथला आम्ही VVPAT मोजायचो, त्याच्यानंतर आम्हीच तो वाढून 5 बूथ केले एका विधानसभा मतदारसंघात. तर त्याच्यासंबंधी आम्ही आमची जजमेंट देऊ की ह्याच्यात अजून काय सुधारणा करण्यात येईल. कोर्टाने स्पष्ट केलं की बॅलेट पेपरवर परत जाणार नाही, त्यामुळे VVPAT EVM हेच वापरले जातील, पण त्याच्यात कसे सुरक्षा कशी सेफगार्ड अजून केलं जाईल.